दादा, इथं आल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की इथल्या लोकांचा प्रचंड उत्साह बघितला, इथल्या लोकांनी ज्या पद्धतीने आपलं स्वागत केलंय आणि इतका वेळ होऊन सुद्धा इतक्या मोठ्या संख्येनं गर्दी जी उपस्थित आहे, मला निश्चितपणानं आपल्याला विश्वास द्यायचा आहे की निकाल हा तेवीस तारखेला आहे, फक्त मताधिक्य किती असणारा राजेश पाटलांना एवढंच मोजायचं राहिलेलं आहे, असं चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. दादा, या निवडणुकीकरिता मी विधानसभा लढण्यासाठी इच्छुक होतो. मी माझ्या पक्षाकडे रितसर मागणी केली होती, पण महायुतीच्या धर्माच्या माध्यमातून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गेली. पण मी अर्ज भरला, माझ्या कार्यकर्त्यांना घेऊन मी अर्ज भरला. अर्ज भरल्यानंतर मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा केली की नेमका आपण अपक्ष म्हणून लढलो तर किती मतापर्यंत जाऊ शकतो आणि त्याचा मार किंवा त्याचा फटका कुठल्या उमेदवाराला बसू शकेल ह्याचा पूर्ण सखोल अभ्यास केला. कार्यकर्त्यांशी बोललो, माझ्या आई-वडिलांशी बोललो, माझ्या कुटुंबातल्या सर्व सदस्यांशी बोललो आणि त्यानंतर दादा या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्यासमोर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं की इथं जर आपण अपक्ष लढलो आणि विजयापर्यंत पोहोचू शकलो नाही तर फार मोठा घात होणार आहे. आणि तो घात असा आहे की राजेश पाटलांच्या समोर जे सोळा सतरा उमेदवार आज या रिंगणामध्ये आहेत त्यातले प्रमुख पाच उमेदवार जर आपण पाहिले आणि आमचे राजेश पाटील जर एका बाजूला सोडले तर उरलेले जे पहिल्या क्रमांकाचे चार उमेदवार आहेत, माझा साधा आणि सोपा सरळ प्रश्न आहे त्या सर्वांना आपल्या सर्वांच्या साक्षीने विचारायचा आहे की त्यांनी या मतदारसंघामध्ये केलेलं योग, त्यांनी काय योगदान केलेलं आहे हे त्यांनी जाहीर करावं. नाहीतर उगीच पाच वर्ष गायब राहायचं, पावणे पाच वर्ष झाली की इथं यायचं, दोन महिने आपल्या मोबाईलवरती सगळं कामकाज दाखवायचं आणि जनतेला भूलतापांना बळी पड बळी पडायला लावायचं. आणि म्हणून ह्या सर्व जे उमेदवार आहेत ह्यांचं योगदान काय आहे हे सुद्धा आपण तपासणं तपासणं गरजेचं आहे. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटलं की जर आपण जर इथं उभारलो आणि जर आपला निर्णय चुकला तर हा मतदारसंघ चुकीच्या लोकांच्या हातामध्ये जाता कामा नये, आपल्या मतदारसंघावरती चुकीचे संस्कार होता कामा नयेत, आपल्या मतदारसंघामध्ये चुकीची संस्कृती येता कामा नये. ज्या लोकांचं, ज्या उमेदवारांचं या मतदारसंघासाठी काही देणे घेणं नाही आहे, कोणत्याही विकासाचं काम केलेलं नाही आहे, अशी मंडळी या मतदारसंघामध्ये चालणार नाहीत. म्हणून दादा मी आपल्याला भेटलो, आपल्याशी चर्चा केली, माझ्या सर्व सहकाऱ्यांशी चर्चा केली आणि या निवडणुकीमधनं मी जी दहा वर्ष तयारी करत होतो या निवडणुकीमधून मी माझा उमेदवारी अर्ज मागे घेतला आणि महायुतीचा धर्म म्हणून मी त्या दिवशी संध्याकाळी पत्रकार परिषद घेऊन राजेश पाटलांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहण्याची भूमिका घेतली. आणि ते गेले पाच सहा दिवसाच्या कारकिर्दीमध्ये आम्ही प्रत्येक गावागावामध्ये जाऊन दादा आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन प्रचाराची यंत्रणा प्रचंड मोठ्या प्रमाणे राबवून आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
दादा, मला तुम्हाला विश्वास द्यायचा आहे की आजरा, चंदगड, गडहिंग्लज तालुक्यामध्ये फिरत असताना इथले स्थानिक प्रश्न निश्चितपणाने माहिती असताना मी एक कार्यकर्ता आहे. गेली पंचवीस वर्ष या परिसरामध्ये सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय. इथले बारीक बारीक जी छोटी मोठी गावं आहेत त्या गावातले प्रश्न अगदी बारकाईने माहित आहेत मला. अगदी आमच्या कर्नाटक बॉर्डरला असलं येरतनट्टी, चन्याटी, चिंचरे, कामेवाडी, नरगट्टे, राजेवाडी, गणेशवाडी ही छोटी गावं आहेत. ह्या इकडं कोकणातल्या बाजूला आमच्या कोकरे, आडुरे, किरमटेवाडी, न्हावेली, उमगाव, झामरे ही जी गावं आहेत छोटी छोटी, किंवा हिटणी, मुतनाळ, निलजी, दुंडगे ही जी गावं आहेत, ह्या गावांमध्ये दादा सर्व प्रश्न मी समजून घेतलेला एक कार्यकर्ता आहे. आणि मला विश्वास आहे की भविष्य काळामध्ये जर आपल्याला या परिसरातले रखडलेले प्रश्न जर सोडवायचे असतील, आपल्या या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीने काम करायचं असेल तर जर राजेश पाटलांना निवडून देऊन महायुतीचं सरकार पुन्हा या महाराष्ट्रामध्ये आणावं लागेल, हा निर्णय आम्ही सर्वांनी घेतला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून दादा आज आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहे. अधिक वेळ घेत नाही दादा, इथले दोन तीन प्रश्न आपल्यासमोर मला मांडायचे आहेत. गेली अनेक वर्ष आपण या महाराष्ट्राच्या उन्नतीसाठी, महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी काम केलात, पण इथला एक गांभीर्याने प्रश्न आपल्यासमोर मांडतोय तो म्हणजे रोजगारीचा. आपल्या परिसरातली जवळपास पस्तीस हजार तरुण हे शिकलेले आहेत, आपापल्या पद्धतीने शिक्षण घेऊन आपल्या पायावरती उभं राहण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांच्या हाताला काम नाहीये. दादा, पर्यायाने ही मंडळी मुंबई, गोवा, पुणा, बेळगाव, कोल्हापूर या ठिकाणी बहुतांश लोक हॉटेल लाईनला काम करतायत. ह्या सर्वांना भविष्य काळामध्ये आपल्याला रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे दादा. या ठिकाणी एम I D सीचे क्षेत्र आपल्याला हलकर्णीला आहे, गडहिंग्लजला आहे, आजऱ्याला आहे, तिथं छोटे मोठे उद्योग आहेत, पण तेवढ्यानं आमचं पोट भरत नाही. दादा, भविष्य काळामध्ये या परिसरामध्ये कमीत कमी दहा हजार तरुणांच्या तरुणांना हाताला रोजगार मिळेल अशा पद्धतीचं काम आपल्याला भविष्य काळामध्ये दादा करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी आपण निश्चितपणानं या परिसरामध्ये अनेक क्रांतिकारी निर्णय घेतलेले आहेत. फक्त दादा एकच विनंती करायची आहे की आमचा शेतकरी या ठिकाणी काबाड कष्ट करून शेतामध्ये राबतोय, इथलं पीक आमच्या इथल्या कारखान्यांना किंवा या भाजीपाल्याचं पीक असेल ते बाजारपेठेमध्ये पाठवतोय. दादा, ही जी लाईट जी आहे आपण रात्रीची देतोय, माझी शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती आहे की जी रात्रीची लाईट देताय ती दिवसाची करावी, जेणेकरून आमच्या परिसरामध्ये जे गव्यांचा त्रास आहे, हत्तींचा त्रास आहे, या सर्वांच्यापासून आमच्या शेतकऱ्यांचा बचाव होईल आणि हे जे नुकसान भरपाई आहे गवे आणि हत्तींच्याकडनं होणारी त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढ करावी, अशा पद्धतीची विनंती मी करतो. शेवटी एवढंच बोलेन की आज राजेश पाटील साहेबांचं चिन्ह आहे घड्याळ, तेच घड्याळ जे आदरणीय बाबासाहेब कुपेकर साहेबांनी नव्याण्णव साली या परिसरामध्ये प्रत्येक गावागावामध्ये पोहोचवलं, तेच घड्याळ माझ्यासारखा कार्यकर्ता युवक राष्ट्रवादीचा पदाधिकारी म्हणून प्रत्येक गावागावामध्ये पोहोचवण्याची भूमिका घेतली, तेच घड्याळ आहे. जे घड्याळ आदरणीय नरसिंहराव पाटील साहेबांनी चंदगड तालुक्यामध्ये घराघरामध्ये पोहोचवले एकोणीसशे नव्याण्णव साली.
दादा, तेच घड्याळ एकोणीसशे नव्याण्णव साली सदाशिवराव मंडलिक साहेबांनी या ठिकाणी घराघरामध्ये पोहोचून लोकसभेची निवडणूक लढली. अनेक व्यासपीठावरती उपस्थित जी मंडळी आहेत ते हेच घड्याळ घेऊन आलेले आहेत. मी बाकी काही बोलणार नाही. आज पुन्हा हेच घड्याळ घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेलो आहे. ह्याच्यामध्ये कुणाचीही चौथाई नाही आहे. ह्या घड्याळ चिन्हासमोरील आपण बटन बटन दाबून राजेश पाटलांना पुन्हा विधानसभेवरती पाठवूया आणि या महायुतीचे सूत्र सगळी आधी अजितदादांच्या हातात देऊया, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.